नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लवकरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते आणि घटस्थापना म्हटलं की आपण अखंड दिवा लावतो. ज्यांच्याकडे घट असतात ते सुद्धा दिवा लावतात आणि ज्यांच्याकडे घट नसतात ते सुद्धा दिवा लावू शकतात. तर दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. तर देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावत असतो. तसेच बघा, आपल्याकडे कोणतीही पूजा असो किंवा कोणतंही शुभ कार्य असो, त्याच्या सुरुवातीला आपण दीप प्रज्वलन करण्याची सुद्धा आपल्याकडे पद्धत आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य त्यामागचा हेतू असतो. तर सर्वांचे कल्याण हो किंवा मनात तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत तर त्या तुम्ही दिवा लावताना बोलायच्या असतात आणि त्यासोबत दीप मंत्र असतो तो सुद्धा आवर्जून म्हणायचा असतो. तर हिंदू धर्मात कोणतंही शुभकार्य करताना दिवा लावतात. सकाळ संध्याकाळ आपण बघा देवपूजा करतो तर अगोदर दिवा लावतो आणि मगच देवपूजेला सुरुवात करत असतो. कारण दिवा लावून कोणतीही अग्नीच्या साक्षीने आपण जी पूजा करतो ती लवकर देवापर्यंत पोहोचते असं मानलं जातं. तर वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याचे आणि त्याला लावण्यासंबंधी सुद्धा बरेच नियम आहेत. तर दिव्याची वात कोणत्या दिशेने असावी, तर दिव्याची वात आपल्याला कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. तर आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. तर नवरात्राच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो आणि हा अखंड दिव्याला न विझू देता तेवण्याचा नियम आहे. तर हा अखंड दिवा लावल्यावर आपण ह्याला एकटं सोडून जाऊ शकत नाही, आपल्याला तो दिवा विझू द्यायचा नसतो. तर नवरात्रात 9 दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही तुपाने दिवा लावू शकता. तसेच बघा, 9 दिवसात दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असं मानलं जातं की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्यानं घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्धीस जातात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याच्या नियमाचं आपल्याला पालन करायचं असतं. तर नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे बरेचसे तसे नियम असतात. तर जे बघा, आपल्याला इच्छित फळ हवं असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला जो दिवा आहे तो शक्यतो पितळेचाच घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे पितळेचा नसेल तर तुम्ही मातीचा दिवा देखील घेऊ शकता, दगडाचा दिवासुद्धा घेऊ शकता. तर अखंड दिवा तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस जर मातीचा दिवा जर तुम्ही घेतला तर त्याला एक दिवस पाण्यात भिजवून ठेवायचा आहे आणि नंतर त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडाने पुसून वाळवून घ्यायचं आहे. तर अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. आणि अखंड दिवा हा कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवायचा असतो आणि मगच तो लावायचा असतो. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आपल्याला अष्टदल कमळ काढायचं असतं. अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता किंवा हळदी कुंकवाने काढू शकता. आणि अखंड दिव्याची वात आपल्याला ही वात तुम्ही जे रक्षासूत्र किंवा कलावा असतं त्यापासून बनवली जाते किंवा तुमच्या घरामध्ये जो जो कोणता कॉटन आहे जो तुम्ही देवपूजासाठी वाती बनवता त्यातला घ्यायचा आहे. आणि शक्यतो वात बनवून घ्यायची. घरात आपण बनवलेली वात जास्त वेळ चालते किंवा त्याला काजळी जास्त पकडत नाही. आणि वात घेताना ती 1.25 हाताच्या मापाची आपल्याला घ्यायची आहे. आणि पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात तुम्ही केली तर ती जास्त त्याला काजळी अजिबात पकडत नाही. मग म्हणजे बाकी इतर तुम्ही दुकानातून वात आणते त्याच्या मानाने कमी काजळी पकडते. तर वात दिव्याच्या मध्यभागी आपल्याला ठेवायची असते. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा तुम्ही वापर करू शकता. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा सुद्धा दिवा लावू शकता. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे जर तुपाचा असेल, आणि तेलाचा असल्यास डाव्या बाजूस ठेवायचा आहे. तर दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण असेल तर ठेवायचं किंवा घरामध्ये खिडक्या उघड्या राहतील जर तुमच्याकडे झाकण नसेल आणि फॅन मोठा राहील असं राहू नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि दिव्याला कधीही फुंकर मारून विझवायचा नसतो, दिवा स्वतःच शांत होऊ द्यायचा असतो. तर ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला आपल्याला देवांचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवणं शुभ असतं. आणि पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करायची आहे. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्याला आपल्या इच्छेबद्दल आपल्याला विचार करायचा आहे किंवा ती इच्छा आपल्या मनात बोलायची आहे आणि देवी आईला विनवणी करायची आहे की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. आणि अखंड दिवा लावताना आपल्याला ओम जयती मंगला काली भद्रा काली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते किंवा दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरत मे पाप संध्या दीप नमस्तुते, दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप संध्या दीप नमस्तुते किंवा शुभम करोतो कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तर असं कोणतंही तुम्हाला दिव्याची प्रार्थना इथं करायची आहे. आणि नवरात्रीत अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यानं आयुष्य वाढतं, दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्यानं दुःख वाढतं, दिव्याची वात उत्तर दिशेने केल्यानं धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्यानं तोटा होतो. तर हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. तर कोणतेही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचं जप केल्यानं त्वरित यश प्राप्त होतं. तसंच अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे, असा दिवा भाग्याचं सूचक असतो. तर दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धन धान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विना कारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. पण दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानलं जातं. असं केल्यानं आजारात वाढ होते आणि मंगळ कार्यात अडथळा येतो असं सुद्धा म्हणतात. तर नवरात्रीत मातीचा अखंड दिवा लावल्यानं आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशामध्ये कीर्ती वाढते. तर नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात जर तुम्ही तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभकार्य सिद्ध होतात. तर नवरात्रात विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावायचा आहे. जर आपल्याला काही वास्तुदोष असतील तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आणि अखंड दिवा लावण्याचा शुभ मुहूर्त आहे तो दुपारी 11:41 पासून 12:27 पर्यंत आहे. तर ह्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही दिवा लावू शकता. तुम्ही ज्यावेळी घटस्थापना करता तर घटस्थापना पण शक्यतो 12पर्यंत आणि अभिजित मुहूर्त आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि शनीचा दुष्प्रभाव तुम्हाला कमी करायचा असेल किंवा त्यातून सुटका मिळवायची असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावू शकता. तो दिवा लावणं शुभ मानलं जातं. आणि दिवा जास्त वेळ तेवत राहावा यासाठी त्यामध्ये थोडंसं कापूर आणि लवंगा टाकल्या की काय होतं की दिव्याची ऑक्सिजन लेवल चांगली राहते आणि दिवा लवकर शांत होत नाही, तो सतत तेवत राहतो. तर ह्या शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.